त्या काळात आमचं वडील 10 पोती 7 ओरडून बैलाला घालतो. लिंबूड झाड कसं असायचं, एक जरी पान असं बांधायला तुम्ही नेऊन लावलं, कांदा चिरायचा, डाळ टाकायची, 5 वाजता माती आणायला जायचं वताला, ती चिंचाचं थोडं टोपण फोडायचं आणि त्यात दूध शिळीचं पिळायचं.
हं.
पहिलं पाणी प्यायचं मडक्यातच की, आमच्या डोक्यावर मडका असायचं.
हां.
जांभळी झाडं, तू झाडं जांभळं खायचो मी, तर बाबीवर चढायची, कवटं खायची, कवटवर जाऊन पाडायची खाली.
होय. हां. हां.
हां, आमच्या वडिलांना म्हणत कवट होती, लय कवटं लागायची.
वाचायला येतं का तुम्हाला?
तारीख वार असं, आमुष्या पौर्णिमा एकादशी कॅलेंडर म्हटलं सगळं असं.
हां. वाचता मग शिक्षण नसताना देखील कसं काय वाचायला येतं?
<laughs> असंच दुकानात बसून साबणाची किमती, तेल बाटलीची किमती.
हां. हां, हां, हां. त्या काळात म्हणजे तुमच्या काळात हो, शाळा होत्या का त्यावेळेस?
अरे होती शाळा, शाळा होती आमची परंपरा.
हां. हं.
आमची आजीची काय बायका काय शाळा शिकते त्या काय, माझ्या दोन लेकी शाळा शिकल्या त्या, तो कशाला शाळेला जाते, पोरं सांभाळत घरी बसा.
हं. हं.
आजीने जाऊ दिलं नाही शाळेत.
आजी ना?
<laughs> मोठ्या भावाला शाळेत घेऊन जायसाठी मी चालली, मोठा भाव शाळेत बसत नव्हता, मधनंच बसून माघारी यायचा.
म्हणजे हां. हां.
ते शिदवाज मंदिर आहे का तिथं बसायचं, माघार शाळा सुटली बरोबर यायचा.
हं. हं.
गुरुजींनी सांगितलं आमच्या वडिलाला, म्हणले तुमचा मुलगा शाळेत येत नाही, काहीतरी व्यवस्था करा त्याची.
हं. हं.
आमचं वडील मला म्हणलं तू जा मंगल ते बरोबर शाळेत, तुझ्या ती पण बसते, मला बी कळतंय खरं खोटं.
हं. हं.
एक दिवशी मी गेली घेऊन त्याला, आमची आजी आली मागणं, भोंडीची पाखर राखत होती गोपन घेऊन.
हं. हं.
<laughs>
हं.
त्याच्या हातात हात माझा सोडून घेतला आणि मला एक गोपन आणली.
हां.
म्हणली काय, म्हणली कोण शाळा शिकली म्हणली तुझ्यात, शाळा चालली तुझ्या बापाचं ऐकून म्हणली.
हं.
हो माघारी म्हणली, मला माघारी पडायला आपण पोरगं शाळा सोडायला गेली.
हां.
हां, मग आमची आई म्हणली राहू दे बाई, त्यांच्या मनात कोणा नाही तर शिकायचं, राहू दे, त्यांचं ऐकायला लागतं मोठ्या माणसाचं.
का बरं नको म्हणायची आजी शाळा शिकायला?
मग आमच्यात कोण शाळा शिकले नाही त्या म्हणायची.
शिकलो नाही म्हणून आपण तुम्ही पण शिकाय नाही.
हां, शाळा शिकलं नाही कोण शिकले का आपल्या शाळा?
बरं. हां.
हां, शाळा शिकून काय करायचं आहे. आणि पहिलं शाळा शिकले लोक काय भ्यायची, शाळा शिकली की नर्सबाईच्या हाताखाली दवाखान्यात ही डिलिव्हरी करायला होती, ती नेते ती असलं घाण काम सांगते ती, नको बाई शिकायलाच नको.
हं. हं.
असं म्हणून आजीने जाऊ दिलं नाही शाळेत.
हं, हं,
मग त्या आईवडिलाला पण तिचं ऐकणं पडलं, पहिले लोक ऐकायची त्यांचं.
हं, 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 हं.
मग ही लग्न झाल्यानंतर असं सही करायचं शिकायचं, ही मला हिने वही काढून ठेवून जायचं, सही करा तरी शिक, आपलं नाव तर काढायचं शिक.
मग तुम्ही आजी तर शाळा शिकू नका म्हणाय, मग काय करायचं काय तुम्ही मग?
काय घरी पाणी भरायचं, शिळ्या राखायच्या, म्हणजे बायका कामाला त्यांना पाणी घेऊन जायचं, त्यातलं गवत आणायचं, गाईला म्हशीला गवत घालायचं.
हं, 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 हं,
हां, ही भाऊ दोघं चौघं माझ्या पाठचं एक एक त्यांना सांभाळत बसायचं.
हं. कुठं होतं घर म्हणजे गाव कुठल्या गावाला?
मळवाडी गणग्रस्त बसते ना आमच्या इथं.
हां, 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 हां.
हां, तिथंच
आणि शेती काय कशी असायची, काय काय असायचं शेतामध्ये?
हेच. पहिले शेतात गाजरं असायची, मका असायची, होंडी असायची, कांदा असायचं, गहू खपले असायची, हां, मका असायची.
हं, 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 हं,
ती बायका कामाला आली त्यांना पाणी नेऊन द्यायचं, ते आणायचं, घरी ठेवायचं, टाकायचं.
हं,
ही असली कामं हळूहळू हाताखाली चालूच केली तिने करायला.
हं. बैल वगैरे होती का तुमची?
होय, होती वडिलाला बैल.
हां.
होय, वावतर ते वडील बैल घेऊन गेले की मागणं जेवण घेऊन जायचं त्यांचं.
हं,
तर वडिलाला पाणी जेवण देऊन मग माघारी यायचं, पुन्हा घरी येऊन घर सांभाळत बसायचं.
हं. बैल वडील असं दुसरीकडं ह्याला जायचे का, अवताला जायचे का दुसऱ्या रानात?
होय, जात होती की.
काय कसं असायचं त्यावेळेची पद्धत काय?
ती लोखंडी नांगर मोठा, चार बैलाचं ती चार बैलाला चाबूक वेगळाच असायचा लांबता, दोन बैलाला चाबूक वेगळाच असायचा छोटा.
हं. हां, हां, हां,
ते दोन चाबूक बैल गाडी घेऊन जायची रोज.
हां,
हां, बळीराम असला की ती बारका नांगर असायचा, लोखंड मोठा चार नांगर असला की ती मोठा लोखंड नांगर असायचा, ते घेऊन जायचे वडील आमचे.
हां, हां. हां, चार बैलाचा चाबूक म्हणजे ते चार असल्यामुळे लांब होतं, त्यामुळे ते लांबट असायचं.
हां, लांबच वादी त्याला, लांबच.
हां. आणि दोन मग असले का दोन चार.
<laughs> ते बारकी वादी त्याला, ते दोन चाबाक संगच असायचं.
हां. हं. बरं.
हां
नांगर बिंगर ते स्वतःच होतं का?
हां, स्वतःच होती.
हां.
बळी नांगर स्वतःचा, ती डोणग्या नांगरलं स्वतःचा, डोबं सरी सोडायचं, ती कुळव सगळं टिपणीचं साहित्य स्वतःच होतं आपलं.
हं. गुरं किती होती?
दोन गाया होत्या, दोन म्हशी होत्या, दोन बैल, चार शेळ्या, मळा.
हं, हं. शेतात काय काय पिकवायचो?
गहू ज्वारी असायची, खपली असायची.
हं,
सातू असायचा बैला भांडाचा आहे. आता सातू कुठं बघायचं मिळते का आपल्याला?
हं, हं, हं,
त्या काळात आमचे वडील 10 पोती सातू भरडून बैलाला घालत होतं.
हं,
10 पोती 12 पोती जर सातू झाला तर भरडून बैलाच घालायचा, म्हशीलाच घालायचा.
हं, हं,
दूध विकायचं नाही, घरात खावा करायचा, पेढं करायचं घरातच, त्या खव्याच्या पोळ्या करायच्या घरातच दूध आटवून.
हं, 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 हं.
हां,
आणि सातू सातू म्हणजे ते कसला सातू कसा असायचा, पिकवायचा कसा?
असं गहू खपसारखं लागून करून पाणी देते ती, पण ती सातचा प्रकार कसा लय उंची वाढत नाही, त्याची उंची कमी असते, लांबी जाड असते पण बारीक असते अशी लांबीला.
हां, हां. हं, हं, हं,
आणि ती सातू असं म्हणजे साळीसारखा कलर असतो बघा, भाताची साळी असते ना तसा कलर असतो.
हं, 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 हं.
साळी लांब असते, ते बुटका असतोय.
बरं.
हां, पण भरीव असतंय, घट्ट असतंय ती.
हां, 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 हां.
पण ती गुडघ्याला पण चांगला, तसले ती फळं करून खायची पहिली लोकं.
ती सातू सडायची, दळायची, भरडायची, त्याची फळं करून खायची.
हां.
ती गुडघं, कंबर, मणकं दुखत नव्हती ना.
सातूचं?
हां, अशी सांगायची पहिले लोक.
हां.
ती वर्षातनं उन्हाळ्यात का नाही 2-4 वेळा करूनच खायचं.
हं.
ती सातूची फळं करून खायची, चांगलं असतं, हाड दुखत नाही ते म्हणून. करडीच तेल काढून घरचं खायचं.
हां. करडं.
करडी करायची शेतात.
हां.
त्या करडीच तेल काढून घाणा काढून 4 बाऱ्या, 4-4 पाल्या, 3-4 3-3-4 बाऱ्या घाणा काढून आणायचा घरचं तेल खायला.
हां. बर.
असं होतं पहिलं.
अजून म्हणजे आता करडं झालं तेलासाठी, अजून काय काय असं तेलासाठी? जवस, तीळ वगैरे काय काय असायचं?
जवस तेल असं आहे, पण तीळ ती ह्याला वापरायची ना भाजीला.
हां.
हां, जवस पण वापरायची.
हं.
तब्येतीला चांगलं असं जवस वापरायची भाजीला. म्हणजे असं गट भाजी करायची, घेवड्याची भाजी ही त्याला जवस लावायचं, वांग्याला लावायचं जवस, तीळ लावायचं, तीळ घालायचं.
हां. हां. चटण्या वगैरे काय काय असायच्या त्या काळात काय?
जवसाची चटणी असायची, लसणाची असायची.
हं.
कारण ती कारळ म्हणून असंच बघा पहिलं, पांढरं कारळ, त्याची चटणी असायची.
हं, हं, हं. बरोबर. हां. हं.
2-4 नमुने चटणी असायच्या.
आणि ते बनवायच्या कशा?
ती काय भाजून कुटायचं उकळात, मीठ मिरची घालून कुटायचं सगळे एकत्र.
हां. हां.
आधी मिरची कुटून घ्यायची, चाळून.
हं.
पहिले चाळत नव्हती चटणी, चाळल्यावर खायला गोड लागत नाही म्हणून बारीक हुसर कुटायची तिला.
हां. हां.
पुन्हा ती भाजलेलं जवस कुटायचं बारीक हुसतर, दोन्ही मिक्स करून पुन्हा मिळवून कुटायचं.
हां. हं.
असं होतं पहिलं.
जवसाची चटणी होती तेवढी. अजून काय काय असं कुठल्या कुठल्या असायच्या चटण्या?
जवसाची, कारळाची, शेंगाची, तिळाची करायची, लसणाची करायची.
हं. हं. हं.
2-4 नमुने चटण्या घरात.
हं. आणि लोणचं बिनचं काय कसं असतं काय?
लोणचं साध्या पद्धतीचं असलं, एकाचं आणि ते असलं ना <clears throat> मसाला कुठला घालायला.
हां.
आंबा आणले की फोडायचं, जरा धुवून पुसून वाळवायचं, त्याला हाही साधं हळद मीठ लावायचं, मडक्यात घालायचं.
हं. हं.
असं बरणी काचाची प्लास्टिकची नव्हती.
हं, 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 हं.
जुनं मडकं पाण्याचं आहे का ती उन्हाळ्यात कॅन्सल करायचं, ती लोणच्याला ठेवायचं काढून.
हां. हां. हां.
लोणच्यासाठी डेरा ठेवायचा जुन्या डेऱ्या पाण्याचा.
हां.
पुन्हा थोडं दिवस, 2-4 दिवस जरा हलवून मुरलं की त्याला मेथ्या मोहऱ्या घालायच्या बरडून, आणि तेल जरा गरम करून थंड करून वाटायचं त्यात.
हं. हं. हं, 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 हं.
अशा पद्धतीने लोणचं होतं गाडग्यामध्ये.
गाडग्यामध्ये घालायचं. हां.
जरा लसूण सोलून टाकायचं तसाच.
हां.
वर्षभर लोणचं हिरवंगार राहत होतं, नासत नव्हतं.
वर्षभर?
वर्षभर नासणार नाही, दिसणार नाही, छान राहायचं लोणचं.
हां. हं.
आता काय ते मसाला आणते ती बघून ती मोबाईल बघायचा, मसाला आणायचा, ते पाकिट टाकायचं, हलवायचं, छान झालं.
हां. हं.
कसं लागेना उद्या टाकून का द्यायचं ना <laughs> असलं आहे. पण ते पहिलं खाणंच वेस्ट होतं सगळं.
खाणं-पिणं कसं असायचं नेमकं? काय काय असायचं खाण्यामध्ये काय?
खाण्यामध्ये चांगलं असायचं सगळं पहिलं.
पहिलं म्हणजे सांजे पोळ्या करायच्या बाया, रताळ्या घाऱ्या करायच्या.
हां. हां.
काय काय त्यांचं बदल असायचं, धपाटी करायची, घुगऱ्या करायच्या.
हां.
हां, आता उन्हाळा दिवस आला की काय जीव वाटेना म्हणायची, दुपारी हुरड्या घुगऱ्या, त्यात हुरडा घालायचा, शेंगा घालायच्या, हरभरा घालायचं, शिजवायचं, त्याला फोडणी घालायची, तेल मीठ लावायचं, खायचं बसून.
हां. हं. हं. ते रताळाच्या गारे म्हणले का काय म्हणले ते?
हा, रताळाच्या गाऱ्या.
काय कसं असतं ते?
रताळ शिजवायची, सोलायची, ते असं मळायचं पीठ पुरणासारखं एक जीव करून घ्यायचा आणि ती उंड्यात भरून लाटायचं आणि भाजायचं.
हं. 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 हां.
पोळ्या मारसो असं.
हं.
ती पण असायचं खायला.
आणि भाज्या वगैरे काय काय असायच्या?
भाज्या पहिले विकत कुठल्या आणायला, घरच्याच. या वर्षी वांगी खाल्ली, पुन्हा पुढच्या वर्षीच वांगी.
हां.
आता बारमाही वांगी येते. पण पहिले कसं होतं, आषाढाला वांग्याचं रोप लावलं की वांगी लावायला नेमकी यायची सप्टेंबरमध्ये.
हां. हां.
सप्टेंबर वांगी वांगी लावली की ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये वांग्याला वांगी लागायची खायला.
हं.
त्यातनं वांगी खायची शिमग्या पडायपर्यंत वांगी असायची खायला.
हं.
शिमग्या पडायला झाडं झाले पुन्हा 2-3 महिने वांगं मिळणार नाही.
हं.
हे घरच्या पहिल्या घरच्याच भाजी असायची, बाजारात एकाच नव्हती वांगी.
भाज्या काय काय असायची भाज्या?
वांगी असायची, दोडका असायचं, गवारी शेंगा असायच्या, भेंडी असायची, पुन्हा पालक भाजी.
हं.
काय तेव्हा पहिले पालक भाजीचं काही ही नव्हतं नव्हतं असतं.
हं.
ती ही होती बघा, चाकवताची भाजी, चुक्याची भाजी, राजगिरा, तांदूळसा.
हं. हं. हं.
आणि ती आवडीनं भाजी म्हणून ती ह्याची पण खायची बघा, वसावळीची भाजी.
कशाची?
वसावळ म्हणून भाजी होती एक, वसावळ.
वसावळं?
हां, फक्त ती खपली रानातच यायचं.
हां.
खपली गहू केलं की नाही त्यातच यायची.
हं.
लाल कांडी असायची त्याला मध्ये आणि अशी पानं असायची.
हं. हं.
ती एक भाजी लई खाय छान लागायची पहिली.
हं.
अशा भाजी होत्या त्या पहिले.
रानातल्या भाज्या काय काय? रानभाज्या काय काय असायच्या काय?
ही रानातलीच भाजी ही.
हां. ती कडवंची अजून होती बा काय काय काय?
कडवंच्या आहेत एक रानात आता सुद्धा सध्या आहे कडवंच्या.
हां.
हो.
तसं काय काय असायचं कडवंच्यासारखं अजून काय काय असायचं?
कडवंच्या असं ना, लय पाऊस पडला की नाही नदी काठाला ती शिंगोळ्या म्हणून एक होत्या.
हं.
ती शिंगोळ्या म्हणून कशी अशा बाबळीचं झाड बारकं, तरडा झाड बारकं असलं का त्याच्या बुडात उगवायचं ते असं असं एकाला एक एकाला एक फुटून लिंगोड कसं असतं का तसं असं गड्डा तयार व्हायचा मोठा.
हं. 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 हं.
आणि मग ती असं लांब एवढं एवढं झालं की ती खुडून आणायचं आम्ही.
हं.
आणायचं, ती नीट करायचं आणि चेचून त्यातला रेंदा रस पाक काढायचा.
हं.
खळाखळा धुयाचं, चेचून रेंदा काढायचा, कांदा चिरायचा, डाळ टाकायची आणि त्या शेंगोळ्या टाकून तिखट मीठ टाकून खालवर करून ती भाजी खायची.
हं. हं. कसं लागायचं चवीला ती काय?
छान लागत होती ती खायला.
हां.
मस्त लागायचं.
आणि ते लिंगोड काय म्हणलं जातं ते काय?
ती लिंगोड खायची लोक, गोड लागायचं खायला. त्याला कुस असायची.
हां.
ती लिंगोड झाड कसं असायचं, असं एक जरी पान असं बांधायला तुम्ही नेऊन लावलं तर ती एकाला एक एकाला एक फुटून असं मोठं आळं व्हायचं लिंगोडचं.
हां. हां. हां.
त्याला मग अशी ह्या दिवसात बोंड यायची, गोल गोल अशी, म्हणजे चिक्कूसारखं हे असं.
हां. हां.
मग ती काढताना सुद्धा लोक कशी काढायची, त्याला कुस असायची, तेवढा फाटा घ्यायची आणि त्या फाट्यानं अशी त्याला हाणायची त्या झाडाला, मग ते खाली पडायचं.
हं. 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 हं.
ते खाली पडले की मग कशानंतर गोळा करून घेऊन पाटी बिटी आणायचं, पाणी टाकून धुयायचं त्याला, मग ती खायला सुरू करायचं.
हां. ते लाल भडक असते ते.
लाल भडक आत निघायचं.
ते निवडुंग म्हणता ना ते निवडुंग? हां, त्याला लिंगोड म्हणता का तुम्ही?
हां, लिवंगड म्हणते त्याला.
हां.
हां, नाही नाही, नुसतं असं चुकून खायचं टाकून द्यायचं.
आणि तिची काय भाजी बनवायची आहे काय? हां. हस होय.
हां, गोड लागायचं ते, आंबूस गोड आंबूस गोड लागायचं.
गोड लागत ते? हां. हां, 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 हां.
तसलं पण खात होतो आम्ही पहिलं.
बर. ते काटे बिटे घुसत नव्हतं तुम्हाला? लई कुस असायचं लो.
ती नव्ह का असं फाट्यानं पाडायचं खाली, त्याला कशानं पाडायचं, तेवढाच फाटा घ्यायचा, ती पिकलं असायचं, त्याला मारलं ते खाली पडायचं.
हां. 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 हां, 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 हां.
मग ते आणायचं गोळा करून, जरा पाण्यात टाकून धुयाचं, बसून खायचं.
हां. हं. हं.
पहिला आम्ही रानात चिंचा कसं खायचं माहिती आहे का?
हं.
चिंच आकडं काढायचं
हं.
आणि शेळ्या राखायला जात होतो आम्ही रानात.
हं.
मग ती चिंचाचं थोडं टोपण फोडायचं आणि त्यात दूध शेळीचं पिळायचं चिंच टोपणातनं, आणि ते वर तोंड करून 4-5 आकडातच ठेवायचं.
हं. बर. हां. हां.
एक तासानंतर खायचं, ते दही तयार व्हायचं त्याचं.
हां. बर.
आणि ती चुकून खायचं चांगलं लागतं, पण आम्ही रानात असं खायचं पुरी पुरी शिळ्या राखा गेल्यावर.
हां. चिंचा कशा गाबळ्या असायच्या का पिकलेल्या काय?
पिकलेल्या चिंचात, पिकले असं चांगलं चिंचा पिकलेल्या दिवसात पिकले पिकले मोठं मोठं आकडं काढायचं लांब लांब, त्याला एकच होल पाडायचं आणि त्यात दूध पिळायचं.
पिकलेल्या. हां. हां. बर.
हां, तासभर ठेवायच्या झाडाएवढ्यात अशा. पहिलं पाणी प्यायचं मडक्यातच की, आमच्या डोक्यावर मडकं असायचं बारकं.
हां. हां. हां.
ते घेऊन जायचं रानात शेळ्या राखायला जाताना.
मग होय. शेळ्या पण राखायला जायचे का तुम्ही?
शेळ्या पण राखल्या त्या, शेळ्या राखायला त्या म्हैस राखली, गवत काढले ती मळ्यातनं रानातनं
होय. हां. गाबोळ्या चिंचा खाल्लेल्या गाबोळ्या?
खाल्ले, पण ते आंबट असते, ते आंबट लागते ना करकर, त्याला काय दूध बी लागत नव्हतं त्याला.
हां. हां, हां, हां.
हे असं खाण्याची पद्धत म्हणजे नाही, चिंचा दूध पिळायचं, ते इरजायचं, ते चोकून रानात खायचो आम्ही.
हं. हं. हां, हां, हां.
हां, चांगलं होतं पहिलं तसले खायला.
अजून काय काय जांभळे बिंबळं खायचे का नाही?
होय होय, जांभळं खायचो, होती की जांभळी झाडं, जांभळी झाडं, तू झाडात जांभळं खायचो मी, तर बाबेवर चढायची, कवटं खायची, कवटवर जाऊन पाडायची खाली.
होती का जांभळे झाडं? हां. होय. हां. हां.
हां, आमच्या वडिलांच्या मळ्यात कवट होती, लय कवटं लागायची, गोड होती.
हां. हां.
कवटं पाडायचं खाली, त्याला ती फोल पाडायचं, त्यात गुळ घालायचा, ते आरावर ठेवायचं, शिजवायचं.
हां. हां.
आणि ती मग पहिलं चमची कुठलं काय, मग ती बारकी एक काटकी त्याला असं काढायचं, खायचं, काढायचं, काढायचं, खायचं.
हां. हं. हं.
आता चमची डिश.
हं, हं, हं.
आता कवटा प्रकार आम्ही कसं करतोय,
हं.
आता सध्या कवटच राहत आणि आम्हाला पहिले खाल्लेलं त्यामुळं खावाच वाटते ती.
हं,
कवट आणले की फोडायचं, त्यातलं आतलं काढायचं, तर पाटल्यात घालायचं चमच्यानं करून सगळं, त्यात गुळ सरबत घालायचा आणि ती गॅसवर ठेवून शिजवायचं, चमच्यानं खाय मस्त लागतंय बघा ती कवट.
हं, हं, हं. आणि झाडं असायची का? म्हणजे असे काय कोणाच्या तुमच्या रानात असे का दुसरीकडे असायचे झाडं?
आमच्या वडिलांना माहितीच एक कवट होती, अशा शेजारी दोन तीन होत्या.
हां,
शिनगाऱ्या माहिती एक होती, वाण्या माहिती एक होती, आमच्या माहिती एक होती.
हां, हां,
अशा मुलाडी चौकापासून आमच्या वस्तीपर्यंत तीन तीन होत्या कवटी झाड.
हां, हां, हां,
त्यात सगळ्यात कवटी झाड आमच्या आंबट जास्त होतं आणि त्या दोन कवटी जरा कवटं गोड होती, पण आमचं कवटीचं कवट पिकले खायला छान लागायचं, त्याला गोडी वेगळीच असायची.
हां, हां. हं. झाडं अजून काय कशा कशाची आहेत? जांभळीची वगैरे अजून?
जांभळीची, बोरीची, कवटीची, आंब्याची.
हां, हां,
आंबं तर हिरवंच पिकलं आलं खायला चालूच करायचं.
हां,
पहिलं खाणं काय हो, शरडाने करा करा काय खायला ती जिरायचं बिन, खोकला कुठला, सर्दी कुठला, काय कुठलं, अलर्जी नाही आणि फिलर्जी नाही.
हं, हां,
रानात खाल्लं आणि हात धुवून खाल्लं नाही, बिनगड नाही, हे रानात काय हो.
हां, हां.
आता कसं हात धुवून खावा, काय करून खावा, तर झालंच.
हं,
फवारण्या आणि ती अल्कोहोल आलं, हे आलं, ते आलं, खायचं.
हं. पाखरं बिकर राखायला जायचे का तुम्ही रानात?
होय, आठवडा घालून आठवडा सोडून पाकर राखत होतो आम्ही.
हां. काय करून?
होंडीची पाकर राखायला काय करायचं, चार लाकडं रवायची होंडीत.
हां.
आपोट होंडला येडा कधी घालायला मोठ्या तुकडं, मधभागी चार एक चार मिडी रवायच्या, त्यावर चार लाकडं टाकून बसायला करायचं पेंड्या हातरून, चढायला करायची वाट, खालनं मिडीवर चढायचं वर, वरच गोपन ठेवायची, एक पाठीवर दगड ठेवायचं वर, बारक बारक खडं न्यायचे ना, आणि वर चढून वर हा म्हणून गोपन वरच्यावर फिरवायची आणि पाखरं आणायची.
हं, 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 हां. त्याला काय म्हणायचं ते तयार केलेलं ते?
आटोळा, आटोळा त्यावर चढायचं.
आटोळा. बर. हां,
आणि मग ती वरनं लांडे आले की लांड्या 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 लांड्या, काळं आले की हड्डे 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 हड्डे, त्याला ही वाढ
हां, हां, हां.
ही सांगायला बघा.
<chuckles>
छान
ह्याला काय म्हणते ती?
कोकाट्या,
कोकाट्या. हां.
याला कोकाट्या म्हणते.
ते का ओरडते ती एवढी?
अशी वस्ती उन्हाच ओरडते ती.
होय. ती साप बीप आल्यावर असं ओरडतात ना हो ते. बघितले का तुम्ही आता? हे झाडाखाली जर असे लय ओरडायला लागले तर तिथं साप पण निघतात ना, असं काय माहिती का तुम्हाला ते?
ओरडते ती तशी, हो माहिती आहे.
हां,
काय तर निघाल्यावर ती कशी रानात सुद्धा कुठं निघू द्या, ती वरनं त्याला चक्रा मारते ती.
हां, हां,
हां, पक्षी पण हुशार असते ती हो.
हां.
हुशार असते ती.
आणि मग त्या काळात असं रानात तुम्ही शेंदडा बिंदडा हुडकायला काय जायचं का गवताला बिवताला काय?
हां, शेंदडं आणायचं की, शेंदडं आणायचं, खायचं दोडकं, रान गेले ढाळं ढाळं उपसायचं, जाताना काळी पेटी संगटच घेऊन जायची.
हां. हं, हं, हं,
काड्यापिटी संगट घेऊन जायची, पहिल्यांदा हावळा करायचा, हावळा खायचा आणि ती आकटी पिटू घालायची गौऱ्या.
हं. हं. हं.
आणि होऊन ती ढाळं खात खात जायचं, हा हो करत हुरडा काढून आणायचा.
हं. हं.
हुरड्याची कणसं आरात घालायची, हुरडा चोळायचा, बसून खायचा रानात आधी.
हं.
कुठं पाखरला हा हा इकडे इकडे म्हणून एक दोन येडं काढायचं, वैस म्हशीला वाटू वैरण काढून घ्यायची, चला घरला.
हं. हं. हं.
घरी यायचं, घरी आलं की ते टाकायचं की अजून दही न चपाती हायच दणका, दही चपाती खायची.
हं.
काय झालेलं स्वयंपाक असलं तर जेवायचं.
हां.
हां.
घरी जेवणामध्ये काय काय असायचं?
जेवणामध्ये दहीच असायचं, चटणी असायची, वांग्याची भाजी असायची.
हं.
पहिली बटाटे बिटाटे जास्त लोक आणत नव्हती बाजारातनं.
हं.
वांगी, दोडकं, डाळी असल्या भाजी असायच्या, हरभऱ्याची भाजी, गरगटा, हां, आळूच्या पानाच्या वड्या असलं असायचं पहिलं जास्त.
हं. हं. हां. हां. आणि बाजाराकुरी कसं असायचं पहिले?
पहिले कशाच बाजार हो, कुठं तर चार ठिकाणी वांगी काय बसले एक दोन ठिकाणी, कांदा कुठं दोन ठिकाणी, काय आता असं का बाजार नाही.
हं. हं.
पहिलं असं नव्हतं बाजार.
हं.
कुठं तर लसूणाचं एक दोन ठिकाणी, लसूण तर नव्हता पहिले पहिले विकायला येत, पुन्हा पुन्हा यायला लसूण विकायला.
हां. हां. हां.
कांदं, वांगी, बटाटे ही असं एवढं नव्हतं दाटे गर्दी.
हं. मग पहिलं करमणुकीसाठी काय करायचा तुम्ही? मग काय करायचं तुमच्या काळात, त्या काळात करमणुकीसाठी काय असायचं?
काय करू म्हणून आमची शरडामाग गोरामाग हा आणि होऊन राणा. आता गव्हात घेऊन आलं, गव्हात टाकलं, जेवण खाण केलं, चला म्हैस सोडायची, गाई सोडायची, हिंडवायला न्यायची, ती वड्याला बांधायची, झाडावर चढायचं, सुरपारंब्या खेळायचा.
हं. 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 हं.
आणि झालं मग डाळा खा, हुरडा खा, चला पाणी पाजायला टाईम झाला, पाणी पाजायला न्यायचं.
हं.
नदीला जायचं, म्हैस पाण्यात बसवायची, धुयायची, तर आपण बी बुडायचं, पोवायला शिकायचं.
हं. हं.
आणि गाई मग तळा बांधली, पाणी पाजून गाई सोडून घेऊन मग यायचं वस्तीला.
तुम्ही पोहायचे का?
हां, नदीला पोवायचं की.
हां. होय.
होय, नदीला पवायचं, म्हैस पाणी पाजायची, धुयायची, आणायचं.
हां. खेळ काय काय असायचे मग त्या काळात?
सुरपारंब्या खेळायचा, झाडावर चढून ती गजगं खेळायचं उचलून, ही चिचूक फोडून खेळायचं.
हं. हं. बर.
ती काचा कांगराचा खेळ होता पहिला.
हां.
एवढ्या एवढ्या काचा आमच्या असायच्या, बांगड्याच्या काचा, त्या अशा वर फेकायच्या, एक हातात धरायच्या अशी दोन्ही बोटाच्या मध्ये, त्या अशी येचून काढायच्या.
हां. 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 हां.
एकाला जर चिटकली असली आणि ती काच काढताना हल्ली की डाव गेला.
हां. बर. हां.
असला खेळ होता पहिला काचा कांगऱ्याचा.
हां.
पंचमी आली की महिनाभर मोहर पंचमी तर आधी गाणी म्हणायची पंचमीची.
हं. हं.
महिनाभर गुळवा खेळा ती, जर मंगळवारी माती आणायला जायचं.
होय, गुळोबा होता का तो?
हां, गुळवा होता. मंगळवारी 5 वाजता माती आणायला जायचं वताला, त्या वताची माती आणायची, नदीला न्यायची हेळावर, हेळावर ती माती मळायची मग तिथं हळदी कुंकू लावायचं त्या चिखलाला.
हां. हं. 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 हं,
आणि खायला नेलेलं आपण काही शेंगदाणं वाटाणं लाह्या नेलं ती त्या ह्याला टोचवायचं तसं चिखलाला हळदी कुंकू लावून.
हं, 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 हं,
मग त्याला गाणं, त्याला एक वर तोंडाचा फाटा खावायचा, ते डोक्यावर ताट घ्यायचं.
हं,
मग ते गाणं म्हणत गावातनं सगळ्या पुरुषांनी हिरी नदीतनं यायचं वर. मग ती गावात पार होतं ना मल्लेवाडीमध्ये आमच्या, सगळ्यांनी त्या पारावर टेकायचं.
हं, हं, हं,
मग तो जरा उभा राहून फेर धरून एक गाणं म्हणायचं मध्ये ठेवून शेना.
हं.
मग असं गाणी एक गवळण झाली म्हणून की मग काय करायचं, जे ते बसलं ते उचलून घेऊन जायचं, चिखल घरी घेऊन जायचं.
हां, हां. चिखल म्हणजे ते बनवलेलं असायचं ना काहीतरी?
नाही नाही, आज मंगळवारी चिखलच घेऊन जायचा.
हां, हां,
मग संध्याकाळी घरी गेले की मग ती कोणाला करायला येतं तर मोठ्या पुरुषांना ती करायच्या, ज्याला येत नाही त्यांची आजी कोण आई कोण त्या करून घ्यायच्या.
हां, हां,
मी जरा आमच्या आजीची मदत घ्यायची, या आई मला करून दे गं.
हां, हां,
मग पहिला गुळवा म्हणजे वाडा करायचा,
हं,
दुसरा गुळवा म्हणजे तुळस करायची,
हं,
तिसरा गुळवा म्हणजे मोर करायचा आणि चौथा गुळवा म्हणजे महादेवाची पिंड करायची.
हं, हां,
चार गुळव्याला चार असं महादेवाची पिंड, मोर, तुळस आणि वाडा करायचं.
हां, हां, हां,
आणि जर पाच जर गुळवा आलं तर मग ती पाचवी गौराई म्हणून एक असं असायची बाहुली करून ठेवायची आजीची आमची पाटावर.
हां. बर.
हा, ती चिखलाचं करंड करायचं, चिखलाचं हळदीचा करंडा, कुंकाचा करंडा आणि ती चिखलाचं लाडू करायचं, पोळ्या करायच्या, दुरड्या भरून त्यांच्यावर ठेवायच्या, पाटासना खेळ ठेवायचा, त्याला रंगात बुडवून शेणा ही लावायचं, खपल्या करडं.
हां, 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 हां,
ती मोर केला की मोराई पसरला अशा गोल खपल्या रंगात बुडवायच्या, अशा गोल लावायच्या.
हां, हां,
आणि ती डोळ्यासाठी, ती मोराला डोळा दिसायसाठी गुंजा खावायचं पहिलं, गुंजा, ती लाल गुंजा असते गुंजा, ती आमच्याकडे पहिले गुंजा होत्या, ती दोन्हीकडे दोन डोळ्याला गुंजा खावायच्या त्या मोराला.
हां. कस? बर. हां. हं, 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 हं.
मग ती असं सजावट करायचं, मग संध्याकाळी ती ठेवायचं पाटावर.
हं,
सकाळपारी मग गुळव्याला काय करून देते म्हणायचं आईला खायला, आई धपाटे करून दे, शेंगाच्या पोळ्या करून दे, चपात्या करून दे, असलं काय तर करून दे.
हं, हं,
ती प्रत्येक गुळव्याला वेगळंच करायचं खायला.
हं.
म्हणजे दोन दोन बांधून घेऊन जायचं, गुळबा घेऊन टाकायला गावात जायचं, सगळ्यांनी पारावर गोळा व्हायचं गुळबा घेऊन सगळ्या हा नदीला.
कुठे टाकायचं? कुठे टाकायचं? हां,
पण गावात सगळे एकत्र जमायचं, वाण्याच्या वाड्यातल्या पुरी, पाटल्या वाड्यातल्या पुरी, माळ्या मळ्यातल्या पुरी, चांबरडातल्या मारड्यातल्या सगळ्या पुरी आल्याशिवाय गुळाब उचलून जायचं नाही.
हां. हं, हं, हं,
मग गाणं म्हणत नदीला घेऊन जायचं, गुळबा टाकायचं, ती चिखलान भरलेलं पाट धुयाचं असं वळीने ठेवायचं सगळ्याच पाट.
हं, हं.
मग पंगत जेवायला सगळ्यांनी बसायचं.
हं.
मग ती एक धपाट हे जण सगळ्या एवढा तुकडा वाढायचा, वाटून खाय, एक आपण खायचं आणि एक वाटायचं आहे आमचं.
हं. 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 हं.
मग ती गुळबाई खेळून पण गाणं म्हणतात अजून रिकाम पाठी घेऊन घरला हेच बघा.
गाणी काय काय असायची?
ती पाण्या मागटली तुळस हे असं गाणं म्हणायचं.
म्हणून दाखवा की गाणी आठवते ती गाणी?
आठवते ती.
म्हणा की.
ते गाणं आठवते की ते कसं होतं गवळीचं, घरी हाय त्या नंदा जावा करतील माझा हेवा देवा, सोड सोड रे काना जाऊ दे, सोड मजला सोड जाऊ दे,
हं.
घरी आई सासू बाट करेल धंद्याचा बोबाट, सोड सोड रे माझ्या मजला सोड जाऊ दे.
हं.
अशा गवळणी होत्या म्हणायच्या.
तुम्ही ते आता ते तालासुरात म्हणे तसं म्हणून दाखवा एखादा, म्हणता येते का तसं काय म्हणा गाणं?
आता तसं म्हणता येणार येत नाही हो.
एखादं बघा हे जमतंय का? ती गुळोबाची गाणी.
पहिलं कसं आता ती किती वर्षापूर्वी 40-45 वर्षा मागचा खेळ ती.
हां. हां, हां, हां.
यशवदीनं झोका दिला पाळणा करकाविला, ह्या अशी गवळणीच्या म्हणायच्या.
हं.
गवळ म्हणत यायचं न जे त्या वस्तीला म्हणायचं जायचं.
ते गुळोबा म्हणजे काय होतं नेमकं ते? काय ते सण होता का नेमकं काय म्हणा त्याला, काय प्रकार होता गुळोबाचा?
ती काय पहिला प्रकार होता काय माहीत नाही बाबा, पण होता.
हां.
आषाढ महिना लागला की पहिल्या मंगळवारापासून ती शेवटच्या मंगळवारपर्यंत चालूच, 4 मंगळवार असतं.
हां.
आणि पाचवी गौराई असायची.
हां.
हां.